तर आमची अनुष्का आली आहे मावशीच्या घरी, है का नाही?
सगळी दुःखी इथं.
मावशीच्या घरी आली ना?
हम्म आणू सोडून.
हां, मावशी मावशीकडं मावशी काय म्हणते बघा आता. मी आली आहे माझ्या बहिणीच्या घरी बघा.
हा आज हिला म्हणलं जब
हा काय म्हणते, आणि मी बहिणीच्या घरी आली आणि ती कडी लावती हो का?
अगे येडे झाडून काढा, हातात किरसून दिसते का माझ्या?
हो का? मी बहिणीच्या घरी आली आणि ती झाडू घेऊन.
घरात सगळा घरात फुफडा जातो का म्हणून दरवाजा लावून घेऊन मग झाडून काढायचा असतो.
बघा तुमच्या बहिणी अशा करतात का?
हो करते त्या.
तुम्ही बहिणीच्या घरी गेला तुमची बहीण दार लावून घेते का?
अगं त्या काय रोजच बहिणीच्या घरी असतात बाई. त्या कधी वर्षात सहा महिन्यात असतात, तू रोजच आहे.
इथं पण झाडू मारून घ्यायच्यावर लई झाले.
रोज म्हणजे तू प- मिनिटाला शेत आहे.
पाच मिनिटाला इथं आहे का नाही? मगाशीच गेली होती घरी. हा, आणि घरी जाऊन म्हणलं झोपा, पण झोप काय ना, मग लोंढे मावशीच्यात गेली बसली.
हम्म.
परत बाईने फोन केला, ते आले होते घर बघायसाठी.
ती बोरीची आलती शिंदे कंपनी, त्यांना घर बघायचं होतं, कसं केलं ते
हम्म. तर काय म्हणता, आमच्या बहिणी बहिणीचं नशीब किती भारी बघा.
काय सांगू आता.
<laughs> पाच मिनिटाला जायचं बाय, पाच मिनिटाला जायचं आहे का नाही?
हम्म पाच मिनिटालाच येते आमच्या अश्विनी.
मी सकाळी आले नव्हती तर तू कशी लगेच आली बघायला जेवाय?
अगं जेवायसाठी म्हणलं ग.
अश्विनी जेवली का बघा बरं, म्हणजे किती काळजी. आणि आताच नाही, आम्ही पहिल्यापासून पण एकाच वर्गात होतो, पहिलीपासून दहावीपर्यंत आहे ना बाय? तिचा सतरा नंबर, माझा अठरा नंबर. एका मागं एक एका बेंच.
माझा सात नंबर आहे, सात.
आपण बेंचवर नव्हतो ना एका बसाय, बेंचवरती नव्हतं. ती तिच्या मैत्रिणीपाशी असायची, अनितापाशी, आणि मी माझ्या मैत्रिणीपाशी असायची, कोमलपाशी. बसायला ही वेगळं वेगळं असायचं, पण तिचा सतरा नंबर, माझा अठरा नंबर असायचा. परीक्षेला पण एका मागं एक यायचो आणि परीक्षेत पण पहिला दुसरा नंबर यायचा.
मम्मी
आता कसं ज्ञानेश्वरीचा अनुष्काचा येतो, असे नंबर यायचे.
मम्मी
हां बोल, तुला आठवल्या बोल, तवर नको बोलू,
<laughs>
काय चालतं
ऐका नाही.
तिचा नंबर असेल तेवढा
माझा सात नंबर आहे.
तिला सांगायचं
हा
काहीतरी म्हणत होता तुम्ही आमच्याविषयी.
असेल तिला ते.
तुझा किती नंबर आहे?
तिचा सात, माझा सतरा होता.
होय, आमच्याविषयी काहीतरी बोलताय तुम्ही.
अगं तुझी मम्मी पहिलीपासनं दहावीपर्यंत आम्ही दोघी एका वर्गात होतो, बहिणी बहिणी.
कस काय?
आणि मधले फक्त दोन वर्ष मग मी अकरावी बारावी केली आणि बाईचं लग्न झालं दहावी नंतर.
ती मामा येडा आपला, मामा बसतच नव्हता
<laughs> परत परत आमचा भाव आहे का नाही सोना, सोना पण आमच्या बरोबरच असायचा.
सोन्याच्या वर्गातच बसत नव्हता म्हणायचा. मला त्यांच्या पशीच बसायचं, त्याच्यामुळे सगळा घोळ होता व्हायचा.
हा म्हणजे आमच्यामुळं हिला एक वर्ष लेट हे केलं होतं,
मामा बस बसायला म्हणायचा आम्ही तिघ एकाच वर्गात पाहिजे म्हणायचा आम्हाला, म- मला हे आपण तिघ एकाच वर्गात बसू म्हणायचा आणि बॉम्ब लायचा, एकाच वर्गात बसायचं.
तिला डबे डबल पहिलीत बसवलं होतं त्याच्यामुळं व्हिडिओ सगळा हे झाला.
हम्म.
काय म्हणते मग अजून?
काही नाही आता काढते बाया झाडून, सकाळी झाडून नाही काढलं पण
पण तरी कमी आलाय पाला आता.
तर एकदाच आता रामपाळाचा जोडला सगळा पाडला, आता गोळा करून भरून टाकते. आता काय तिकडचा वाईट आलाय
हम्म.
मावशी ओके कशी करते या?
कमी आता.
हम्म. तर असू द्या, सांगित
वाट्यापासून लांब बर का, दोन दिवस झाला वाटा सारवला या.
हे बघा मावशी, आणि हे डोक्यात सारं शेण जाते. सकाळी दोन शॅम्पूच्या पुड्या लावून डोकं धुतले. ये ग इकडं तू.
काय असला अवतार करून ठेवला लगेच. हम्म? नाही ना, तिचा लय लाड करत जाऊ नको, तिला चापट देत जा एक लगेच.
ये.
ती लय लय लाडावली लय.
ज्ञान चांगली तिला पालथी घालून चोळू एकदा.
आणि ह्या दोघी हो का मावस बहिणी बहिणी. तुझी ज्ञानू कोण आहे?
उठक्या ग उठक्या.
कोण आहे या? बहीण आहे का? आणि मावस बहीण, मावस बहीण आहे का? आहे ना. आणि मीन मावशी कोण आहे?
मावस काय कस
बहिणी बहिणी, सख्या बहिणी बहिणी. हा, आणि तू आणि ज्ञानू कोण आहे?
नेबी नाही माहिती नाही.
मावस बहिणी. <laughs> तिच्या नाही अजून देणार बसत. तर असू द्या,
अगं तू काय हो कशी हो.
मस्त आहे, छान वाटतं. आणि परत परत सोना मग आमचा राहायला लागला कसा तरी. मग परत पुढं पुढं आम्ही गेलो, पण तरी आम्ही दोघे मग एकच वर्गात राहिलो दहावीपर्यंत.
हम्म.
आणि तो आमच्या मागं किती एक दीड वर्ष, दोन वर्षांनी मागं होता तो.
नाही दोन वर्ष.
खाली उतर ग. सांगितलं एक शाळेतला थोडासा छोटासा किस्सा आठवला म्हणून, आहे का नाही. आणि परत ती पण बघा ना, ते मधले दोन वर्ष गेले की बारावी झाल्यानंतर माझं पण लगेच लग्न केलं होतं. तर मग परत मी आलो दोघी एका घरात. आता जवळजवळ बारा किती बारा तेरा वर्ष होऊन गेलं एका घरात राहतोय, आहे का नाही बाई. आता एका घरात नाही म्हणजे आता हाय
ए उतर खाली.
बांधले वेगळं वेगळं. बाई खाली उतरवून आणू तिला,
हात सोडलं ए येडे.
कुठे चढले. बांधले वेगळं वेगळं, दिस दाखवायला आपण वेगळं आहे का नाही बाई. पण खायला ही सगळं म्हणजे असं एकत्रच असतं, असं एवढं काय नसतं अजून, स्ट्रिक्ट नसतं.
हम्म.
तू इकडे येऊ नको ना, आम्ही तिकडे जायचं नाही, हे करायचं नाही, ते करायचं नाही, असं काय नसतं. चालतं आपलं इकडं तिकडं.
ए उडी टाक नको चिवे.
असू द्या. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतात, ही वेगळी इथं मग ही अश्विनी इथंच येऊन खाती पिती आहे का नाही बाई. बऱ्याच जणांना लय खूप तर माझ्या चॅनलला बरीच जण येऊन कमेंट करतात की रेशमा चॅनलवर तू तिथं व्हिडिओ दिसले की लय कमेंट करतात. पण असू द्या, त्यांना बघवत नसेल, त्यांना मिळून मिसळून राहायला आवडत नसेल, त्याच्यामुळं ते तसे कमेंट करत असते. असू द्या.
काय ज्याची त्याची ही
हां, बाईला पण म्हणतात आमच्या लय कामाची असं तसं, पण तिचं काम तीच करणार आहे ना. आता ही झाडून काढायचंय तर काढतीयच ना ती झाडून, हाय तीच खरं आहे ना बाई. आणि ही ना हिला सगळं झाडायचंय, ही सगळं ही परत हा इकडचा बघा अख्खा वट्टा सारवून घेतला सकाळी, इकडचं ही सगळं झाडायचंय.
हाय ते खरं बया.
हाय ती खरं आहे, हो खोटं काय नाही आहे, हाय ती खरं आहे. पण काय कायला वाटतं खोटं, काय काय करतात कमेंट, पण नाही लक्ष देते. असू द्या. तर व्हिडिओ लय वाढवला, सांगितल्या जरा जुन्या गप्पा वगैरे. आणि खरंच मस्त नशीब आहे आमच्या आमच्या दोघे बहिणींचं. असू द्या, बाय सगळ्यांना.